Hello friends, welcome to my channel S D Publication. या चॅनलमध्ये आपण बघणार आहोत मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, विज्ञान, इतिहास, भूगोल व जी के ट्रिक्स व इतर स्पर्धा परीक्षा.
मार्गदर्शनासाठी एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल एक कमेंट नक्की करा.
तुमचे एस डी पब्लिकेशन या चॅनलमध्ये. तर आजचा जो आपला टॉपिक आहे ते आहे भारताची प्रतीके. तर कोणता टॉपिक आहे? भारताची प्रतीके. तुम्ही एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. तर आता आपला पहिला जो पॉईंट आहे, पहिले जे प्रतीक आहे ते बघूयात काय आहे. तर तर ते आहेत भारताचे राष्ट्रगीत. हे सर्वांनाच माहिती आहे. तर ते आहे जन गण मन. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला प्रत्येक गोष्ट माहिती पाहिजे की प्रतीके कुठली आहे, त्यानंतर मा जसे भारताचे प्रतीके कोणते आहे, त्यानंतर महाराष्ट्राचे प्रतीके कोणते आहे. तर परीक्षेला काय विचारतील हे आपल्याला तर माहिती नाही आहे, पण आपण आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने सर्व काही माहीत करून घेणे हे आपले कर्तव्य आहे. तर आता आपण बघूयात की भारताचे राष्ट्रगीत याचे रचनाकार कोण आहेत. तर रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांनी जनगणमनची रचना केली आहे. तर भारताचे राष्ट्रगीत गाण्यासाठी किती वेळ लागतो? तर बावन्न सेकंद. बावन्न सेकंद एवढा कालावधी लागतो. आता भारताचे राष्ट्रीय गीत. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे कन्फ्यूज होण्यासारखा प्रश्न आहे की भारताचे राष्ट्रगीत कोणते आणि भारताचे राष्ट्रीय गीत कोणते. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहे की राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत यामधील फरक. तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमच्या लवकर लक्षात येईल. तर आता बघूयात आपण भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे. तर तर आता आपण बघूयात की भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे. तर ते आहे वंदे मातरम. वंदे मागच्या व्हिडिओमध्ये मी या विषयीचे जे फरक आहे ते पॉईंट वाईज तुम्हाला सांगितलेले आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यानंतर भारताचे राष्ट्रीय गीताचे रचनाकार कोण आहेत? तर रचनाकार आहेत बंकिमचंद्र चॅटर्जी. कोण आहेत तर बंकिमचंद्र चॅटर्जी. बंकिमचंद्र चॅटर्जी हे भारताचे राष्ट्रीय गीताचे रचनाकार आहेत. त्यानंतरचा जो पॉईंट आहे, त्यानंतरचे प्रतीक आहे ते आहे राष्ट्रीय गान. तर आता आपले राष्ट्रीय गान कोणते आहे तर सारे जहाँ से अच्छा, सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा, सारे जहाँ से अच्छा हे आपले राष्ट्रीय गान आहे. आणि त्याचे रचनाकार कोण आहेत तर डॉक्टर मोहम्मद इक्बाल. डॉक्टर मोहम्मद इक्बाल यांनी सारे जहाँ से अच्छा हे राष्ट्रीय गान म्हटलेले आहे. इक्बाल. यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊ नका विद्यार्थी मित्रांनो, भारताचे राष्ट्रीय गीत, भारताचे राष्ट्रीय गीत आणि राष्ट्रीय गान. त्यानंतर आहे भारताचे ब्रीदवाक्य. तर भारताचे ब्रीदवाक्य काय आहे? सत्यमेव जयते. याचाच अर्थ काय होतो विद्यार्थी मित्रांनो, तर सत्याचा शेवटी विजय होतो. सत्यमेव जयते. एखादं किती जरी खोटं बोललं, काही जरी लबाडी केली तर शेवटी सत्याचाच बाजू असते, शेवटी सत्याचाच विजय होतो. त्यानंतर ते आपण कुठून स्वीकार केलेला आहे तर ते मुंडक, मुंडक या उपनिषदातून, या उपनिषदातून सत्यमेव जयते याचा आपण स्वीकार केलेला आहे भारताचे ब्रीदवाक्य म्हणून. तर आता आपली राजमुद्रा कशी आहे तर चार सिंह, चार सिंह व त्याखाली व त्याखाली सत्यमेव जयते, व त्याखाली सत्यमेव जयते म्हणजे भारताचे ब्रीदवाक्य. आपली राजमुद्रा कोणत्या प्रकारची आहे तर वरती चार सिंह आहे आणि त्याखाली सत्यमेव जयते असे लिहिलेले आहे. जसे त्यानंतर त्याचा स्वीकार सारनाथ येथील अशोक स्तंभावरून, त्याचा स्वीकार सारनाथ येथील येथील अशोकस्तंभ. सारनाथ येथील अशोक स्तंभ. त्यानंतर भारताचा राष्ट्रध्वज काय आहे? तर भारताचा राष्ट्रध्वज आहे तिरंगा, ज्याचा आपण नेहमीच आदर केला पाहिजे. त्यानंतर राष्ट्रध्वजाचा क्रम कसा आहे? तर राष्ट्रध्वजाचा क्रम सुरुवातीला केशरी, त्यानंतर पांढरा, मध्यभागी पांढरा कलर असतो तिरंग्यामध्ये आणि खाली हिरवा, म्हणजे याचा वरून खाली हा असा उतरता क्रम आहे. त्यानंतर इथे आपण पॉईंटमध्ये लिहूया, पांढऱ्या कलरच्या पट्ट्यामध्ये पांढऱ्या कलरच्या पट्ट्यात चोवीस आरे असतात. चोवीस आरे असा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो येत असतोय. अशोक चक्राच्या पांढऱ्या पट्ट्यामध्ये किती आरे आहेत? तर ते आहे चोवीस आऱ्या. त्या कशामध्ये असतात? अशोक अशोक चक्र असते ते. पांढऱ्या पट्ट्यात चोवीस आरे असणारे अशोक चक्र. त्यानंतरचे आहे तर त्याची लांबी व रुंदीचे प्रमाण. हा नेहमी येणारा प्रश्न आहे, I am P करून ठेवा तुम्ही. त्याचे प्रमाण विचारले जाते, लांबी रुंदी, ते आहे तीनास दोन. जसे की लांबी जास्त आहे विद्यार्थी मित्रांनो आणि रुंदी कमी आहे. तर आहे आता नंतरचं प्रतीक आहे राष्ट्रीय प्रतिज्ञेचे जनक. तर राष्ट्रीय प्रतिज्ञेचे जनक कोण आहे? तर पेदेमेरी पेदेमरी व्यंकट पेदेमरी व्यंकट सुब्बाराव. कोण आहे? पेदेमरी व्यंकट सुब्बाराव हे आहेत. त्यानंतर आपल्या भारताची राष्ट्रीय प्रतिज्ञा काय? आपण लहानपणी शाळेत असताना नेहमी सकाळी प्रार्थना व्हायची, तर भारत माझा देश आहे. कोणती? भारत माझा
देश आहे. भारत माझा देश आहे ही आपली प्रतिज्ञा आहे. त्या प्रतिज्ञेचे जनक कोण आहे तर पेदेमरी व्यंकट सुब्बाराव, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आता जनरल क्वेश्चन्स आहे जे आपल्याला माहिती आहे, पण परंतु त्यामध्ये सुद्धा कन्फ्यूज व्हायला नको म्हणून मी लिस्ट बनवून ठेवलेली आहे. राष्ट्रीय फूल कोणते आहे तर राष्ट्रीय फूल आहे कमळ. राष्ट्रीय फूल आहे कमळ. त्यानंतर राष्ट्रीय फळ, राष्ट्रीय फळ आहे आंबा. राष्ट्रीय फळ आहे आंबा. त्यानंतर राष्ट्रीय वृक्ष, आता राष्ट्रीय फूल कमळ आहे, राष्ट्रीय फळ आंबा आहे, तर राष्ट्रीय वृक्ष आहे वटवृक्ष. वटवृक्ष. त्यानंतर राष्ट्रीय प्राणी कुठला आहे विद्यार्थी मित्रांनो तर राष्ट्रीय प्राणी आहे वाघ. चला तर आता बघूयात तर राष्ट्रीय खेळ कोणता आहे. तसं तर सर्वांचा आवडता लाडका जो खेळ आहे तो आहे क्रिकेट, परंतु या ठिकाणी आहे राष्ट्रीय खेळ कोणता आहे आपल्या भारताचा? हॉकी. हॉकी हा खेळ आहे, त्यामुळे हा तर कन्फ्यूज होऊ नका. आता राष्ट्रीय पक्षी, सॉरी मी ते लिहिलेलं नाही आहे, एक मिनटं, ते आपण शेवटी लिहूया. इथे लिहिते मी राष्ट्रीय राक्ष राष्ट्रीय पक्षी कोणता आहे आपला तर राष्ट्रीय पक्षी आहे मोर. त्यानंतर आपल्या भारताचे राष्ट्रपिता कोण आहेत, कोणाला म्हणतात तर ते आहेत महात्मा महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता असे म्हणतात. त्यानंतर आहे सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे आपल्या भारताचा तर भारतरत्न हा सर्वोत्कृष्ट पुरस्कार आहे भारतरत्न. त्यानंतर जे आहे तर सर्वोच्च लष्करी पुरस्कार, तर या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंट करायचे आहे. तुम्ही सांगा मला की सर्वोच्च लष्करी पुरस्कार कोणता आहे, तर त्यामध्ये सुद्धा कन्फ्यूज होऊ नका. नंतरचा प्रश्न, नंतरचे प्रतीक आहे ते राष्ट्रीय जलचर प्राणी. राष्ट्रीय जलचर प्राणी आहे डॉल्फिन.
त्यानंतर आहे राष्ट्रीय राष्ट्रीय चलन आहे आपले रुपया. नंतर आहे राष्ट्रीय नदी, सर्वात लांब नदी आहे आपली राष्ट्र गंगा ही नदी. त्यानंतर राष्ट्रीय पेय कुठले आहे तर सर्वांनाच सकाळी उठल्या उठल्या चहा लागतोय, त्यावरून लक्षात ठेवायचं चहा हे राष्ट्रीय पेय आहे. त्यानंतर राष्ट्रीय वारसा प्राणी, आपण मागे बघितलं की राष्ट्रीय राष्ट्रीय प्राणी कोणता आहे तर वाघ आहे. आणि राष्ट्रीय वारसा प्राणी राष्ट्रीय वारसा प्राणी कुठला आहे तर हत्ती, हे लक्षात ठेवायचं आहे, हत्ती. त्यानंतर राष्ट्रीय खाद्य कोणते आहे तर खिचडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे जे मेन मेन आहे ते भारताची प्रतीके बघितले आहे. तर भारताचे राष्ट्रगीत, भारताचे राष्ट्रीय गीत आणि बा राष्ट्रीय गान, त्यानंतर भारताचे ब्रीदवाक्य, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे जी केची काही माहिती बघितलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक शेअर करा आणि एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.